नमस्कार, मी प्रीती, HK Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबोळी रेसिपी. त्यासाठी मी इथे दोन वाटी तांदूळ घेतले आहेत. हे रेशनिंगचे तांदूळ घेतले आहेत मी इथे या वाटीच्या मेजरने. दोन वाटी तांदूळ आणि एक वाटीला थोडं कमी आणि अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त अशी उडीद डाळ, दोन चमचे चणा डाळ आणि थोडीशी मेथी डाळ. तर आपण हे सर्व मी एका टोपामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण मी आता इथे एकत्र केलं आहे. हे आपल्याला चार पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आता मी हे मिश्रण धुवून घेते. आपल्याला स्वच्छ असं हे मिश्रण धुवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण मी चार पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि आपले मिश्र मिश्रण बुडेल इतपत आपल्याला हे पाणी ठेवायचं आहे. आता हे आपण चार तास झाकून ठेवणार आहोत आणि नंतर हे आपण वाटून घेणार आहोत. हे मिश्रण आपण मगाशी चार तास भिजवून ठेवलेले ते आता आपण वाटून घेणार आहोत. त्यात आपण मिक्सरचं भांडं घेणार आहोत. त्याच्यामध्ये हे थोडं थोडं करून आपण याची एकदम फाईन पेस्ट करून घेऊया. त्यात थोडंसं यातलं पाणीसुद्धा टाकायचं आणि करून घ्यायचं. यात मी थोडीशी हळद टाकणार आहे आणि हे आता आपण वाटून घेणार आहोत. तर हे आपण सर्व मिश्रण वाटून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. असं एकदम स्मूथ असं हे बॅटर बनवायचं आहे आपल्याला. तर हे आता आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे आंबवण्यासाठी. तर घेताना जरा डब्बा किंवा भांडं जरा मोठंच घ्यायचं आहे, कारण की हे आता मिश्रण आंबल्यानंतर हे पूर्ण वरती याचं डबल होणार आहे, त्याच्यामुळे घेताना आपल्याला मोठंच घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता गरमी असल्यामुळे हे पीठ आंबतं. जर थंडीमध्ये तुम्हाला जर हे बनवायचं असेल तर जेव्हा आपण हे वाटण वाटतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं, त्यामुळे ते व्यवस्थित आंबतं आणि फुलतं. तर आता मी हे झाकून ठेवणार आणि आपण आता हे उद्या याच्या आंबोळ्या बनवणार. तर तुम्ही पाहू शकता काल हे आपण आंबट ठेवलेलं पीठ किती आलेलं आहे. तुम्ही बघू शकता डब्याच्या या डबल झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याला जाळी सुद्धा किती आलेली आहे पहा. असं पीठ आले ना की आंबोळ्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे अशी जाळी सुटते. तर ह्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत एक चमचाभर मीठ.
आणि हे आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण अशा प्रकारे आपल्याला फेट फेटायचं आहे. आणि आता आपण याच्या आंबोळ्या बनवूया. चला तर मग आपण आता आंबोळी करायला सुरुवात करूया. आपण गॅस चालू करूया. गॅस आपण स्लोच ठेवायचा आहे, एकदम मीडियम आचेवर. त्याच्यावर आपल्याला बनवायचं. तर आपण त्याच्यावर टाकणार आहोत एक चमचाभर तेल टाकायचं आपल्याला आणि ते आपल्याला असं पुसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्यावर टाकणार आहोत आपल्या आंबोळीचं बॅटर. हे आपल्याला असं टाकायचं आहे आणि आपल्याला जास्त स्प्रेड नाही करायचं, हलकंसं साधारण असं आपल्याला स्प्रेड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही थोड्या वेळाने बघा याला बबल सुटायला सुरुवात होईल. तर आपण हे थोडंसं झाकून ठेवूया आणि थोडा वेळ वाट पाहूया. तर पहा, एकदम हलक्या हाताने ही निघते आंबोळी आपली रेडी आहे. आता आपण दुसरी एक तुम्हाला मी आंबोळी करून दाखवते. हे पुन्हा आपण स्वच्छ असं पुसून घ्यायचं. आता आपण दुसरी एक आंबोळी तुम्हाला मी करून दाखवते पुन्हा एकदा. तेल टाकायची काही आवश्यकता नाही आहे. एकदा तेल टाकल्यानंतर तुम्ही दोन तीन आंबोळ्या करू शकता. पुन्हा एकदा तेल टाकायचं आणि पुन्हा ते पुसून काढायचं. अशा दोन तीन वेळा केलं तर होऊन जातं. हे दोन मिनिटात शिजून जातं. आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि दोन मिनिटं वाट पाहूया. तर ही अशी आपली सहजरित्या निघते. ही आपली आंबोळी रेडी झालेली आहे. सुद्धा आपण सर्विंग डिशमध्ये काढू. चला तर मग आपली आंबोळीची डिश रेडी आहे. तुम्हाला जर ही नारळाच्या दुधासोबत आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. चटणीसोबत आवडत असेल तर चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.